अहंकाराला तोडा, नात्यांना जपायला शिका. नातं म्हणजे आयुष्य. एक सुंदर असं नातं जे जोडायला शिका, तोडायला नाही. तर नाती जपायची असतात. आपल्या सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. आज आपण अशा एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आलो आहोत. हा विषय म्हणजे नाती. आपल्या आयुष्याचा एक जिव्हाळ्याचा अविभाज्य असा भाग असलेली ही नाती, मग ती कोणत्याही प्रकारची असो, जी आपल्याला जगण्याची उमेद देतात, आनंद देतात आणि अनेक दुःखांच्या क्षणी आपल्याला आधारही देतात. समाजात आपण आणि आपल्या आजूबाजूला आपण अनेकदा बघतो की नाती जपण्यापेक्षा ते सहजपणे तोडण्याचा प्रयत्न हा केला जातो. त्यात अहंकार नक्कीच ठरतो. माझं बरोबर, तुमचं चूक, मीच श्रेष्ठ, माझाच स्वार्थ महत्त्वाचा, अशा अनेक विचारांनी नाती मात्र कमकुवत होत जातात आणि कालांतराने तुटूनही जातात. पण याचा परिणाम काय होतो? आपण एकटे पडतो का? आपले मन दुःखी होते आणि आयुष्यातील आनंदाचा रंग हा फिका पडतो. यासाठी आज आपल्याला एक अशा नव्या दिशेने विचार करायचा आहे. आपल्याला नाती जोडण्याऐवजी ती जपण्याचा मंत्र शिकायचा आहे. नात्यांचे महत्त्व समजून घ्यायला हवे. मित्रांनो, नाती केवळ म्हणजे रक्ताची किंवा कायद्याची बंधने नाहीत. नाती म्हणजे दोन किंवा अधिक व्यक्तींना जोडणारा एक भावनिक धागा. हा धागा कधी मैत्रीचा असतो, कधी प्रेमाचा असतो, तर कधी आपुलकीचा. याच धाग्यांमुळे आपल्याला जीवनात सुरक्षित वाटते. लहानपणापासून आपण अनेक नाती जोडतो. आई वडील, बहीण भाऊ, मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजारी पाजारी ही अनेक अशी नाती आपल्या आयुष्याचा पाया बनतात. ही नाती मजबूत असतील तर आपलं आयुष्य हे स्थिर राहतं. पण जर हाच पाया कमकुवत असेल तर आपली इमारत कधीही कोसळू शकते. नाती का तुटतात बरं? नात्यांच्या तुटण्याची अनेक कारणे असतात. बऱ्याचदा नात्यांमध्ये गैरसमज, संवाद कमी झाल्यामुळे किंवा चुकीच्या पद्धतीमुळे झाल्यामुळे गैरसमज वाढतात. त्यामुळे अपेक्षा, आपण समोरच्या व्यक्तीकडून अवास्तव अपेक्षा देखील ठेवतो, त्यामुळे देखील नाती तुटू शकतात. जेव्हा त्या पूर्ण होत नाहीत तेव्हा आपल्याला दुःख होते आणि आपण नातं तोडण्याचा विचार करतो. पुढचं म्हणजे अहंकार, इगो. बऱ्याचदा मी का माफी मागू, मी का झुकावं, अशा अहंकारी विचारांमुळे देखील नाती तुटतात. संवादाचा अभाव. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या जवळच्या लोकांसाठी वेळ काढायलाच विसरतो. यामुळे संवाद हा कमी होतो आणि नात्यांमधील ओलावा देखील कमी होतो. स्वार्थ, फक्त स्वतःच्या फायद्याचाच विचार केल्यामुळे नाती देखील तुटतात. ही सगळी कारणं टाळणं आपल्या हातातच आहे.
थोडासा बदल, थोडीशी समजून घेण्याची तयारी आणि थोडासा त्याग आपल्याला नाती जपायला मदत करू शकतात. नाती कशी जपायची? नाती जपण्यासाठी काही सोपे आणि महत्त्वाचे उपाय देखील आहेत. संवाद साधणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या भावना, विचार, अडचणी मनमोकळेपणाने व्यक्त करा. आपल्या जवळच्या लोकांशी बोला, त्यांचे ऐका, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. यामुळे नात्यांमधील गैरसमज हे कमी होतात. समजून घ्या, समोरच्या व्यक्तीच्या परिस्थितीत स्वतःला ठेवून विचार करा. त्यांच्या भावना, त्यांच्या अडचणी समजून घ्या. त्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष करा. माफ करायला शिका. चुका आपल्या सर्वांकडूनच होतात. एखादी व्यक्ती तुमच्याशी चुकीची वागली असेल तर तिला माफ करायला शिका. सूड भावना बाळगल्याने नातं आणखीच कमकुवत होतं. वेळ द्या. समोरच्या व्यक्तीला वेळ देणं गरजेचं आहे. Spend time. आपल्या जवळच्या लोकांसाठी वेळ काढा. एकत्र जेवण करा, फिरायला जा, गप्पा मारा. यामुळे नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, एक बॉन्ड तयार होतो. एकमेकांचा आदर करा. प्रत्येक व्यक्तीचा आदर. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, मतभेद असले तरी आदर ठेवून संवाद साधा. अपेक्षा कमी करा. समोरच्या व्यक्तीकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका. व्यक्ती जशी आहे तशीच तिचा स्वीकार करा. त्याग करायला शिका. नात्यात टिकवून ठेवण्यासाठी कधीकधी आपल्याला थोडाफार त्याग हा करावाच लागतो. कधी झुकून तर कधी काही गोष्टी सोडून आपल्याला नातं हे जपायचं असतं. हे सगळे उपाय सहज शक्य आहेत. फक्त आपल्याला एक सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारण्याची गरज असते. आयुष्य एक नात्यांची बाग आहे. विचार करा, आपलं आयुष्य एक सुंदर बागेसारखं आहे. या बागेतील प्रत्येक फूल म्हणजे एक प्रकारचं नातंच असतं. काही फुलं ही गुलाबासारखी असतात, सुंदर, तर काही कमळासारखी शांत. प्रत्येक फुलाला स्वतःचा रंग आहे, स्वतःचा सुगंध आहे. आपण या बागेची माळी आहोत. आपलं काम या फुलांना तोडणं नाही, तर त्यांना पाणी देऊन, खत घालून वाढवणं असतं. त्यांची काळजी घेणं आहे. जर आपण एखाद्या फुलाला तोडलं तर आपली बाग ही अपूर्णच दिसेल ना. पण जर आपण प्रत्येक फुलाची काळजी घेतली तर आपली बाग अधिकच सुंदर होईल. आपल्या आयुष्यातील प्रत्येक नात्याचं महत्त्व हे असंच आहे. प्रत्येक नातं आपल्या आयुष्याला एक वेगळा अर्थ देतं. त्यामुळे ही नाती जपायला शिका. नाती म्हणजे गुंतवणूक आहे. नाती जपण्याकडे एक गुंतवणूक म्हणून पहा. ही पैशांची गुंतवणूक नाही, तर भावनांची गुंतवणूक आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याशी किंवा एखाद्या नात्यांमध्ये प्रेम, आपुलकी, आदर आणि विश्वास गुंतवता तेव्हा तुम्हाला त्या बदल्यात तेच परत मिळतं. तुम्हाला आनंद मिळतो, मानसिक समाधान मिळतं.
आणि तुम्हाला एकटेपणा जाणवत नाही. याउलट जर तुम्ही नात्याकडे दुर्लक्ष केलं, ती तोडली तर तुम्ही एकटे पडता. आयुष्यात कितीही यश मिळवलं, कितीही पैसा कमवला तरी तुम्हाला आनंद मिळणार नाही, कारण आनंदाचा खरा स्रोत हा नात्यांमध्येच असतो. मग ती नाती अहंकाराची नसली पाहिजे. निष्कर्ष हाच असतो की शेवटी मी एवढंच सांगेल की आयुष्य खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्याचा खरा आनंद नात्यांमध्ये आहे. म्हणून नाती तोडण्याऐवजी ती जपायला हवी. माफी मागायला शिकूया, माफ करायला शिकूया, समजून घ्यायला शिकूया आणि संवाद साधायला शिकूया. अहंकार, स्वार्थ, अपेक्षा बाजूला ठेवूया. आपलं आयुष्य एकटे जगण्यापेक्षा आपल्या जवळच्या लोकांसोबत आनंदाने जगूया. जे आपले आहेत त्यांना ओळखूया, नात्यांना जपूया आणि आपलं आयुष्य सुंदर बनवून टाकूया. आजच्या या सकारात्मक विचारांना तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर ThoughtsChannel या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.